स्पर्धा परीक्षेची तयारी करणारी मुलं म्हणजे भविष्याचा विचार करत असतात, ते भविष्याबाबतीत गंभीर असतात, ते असं सांगितलं जातं. आपण त्यांच्याशी बोलणार नेमके कोणते मुद्दे त्यांच्यासाठी. आता लोकसभा निवडणूक होती, कोणते मुद्दे तुमच्यासाठी महत्वाचे?
महत्वाचे म्हणजे शिक्षण, आरोग्य, त्यानंतर आमच्यासाठी सगळ्यात महत्वाचा रोजगाराचा प्रश्न आहे.
बरोबर आहे. मला एक सांगा, आता छत्रपती संभाजीनगरचा खासदार निवडायचा आहे, संदीपान भुमरे, चंद्रकांत खैरे, इम्तियाज जलील, अफसर खान आणि इतरही उमेदवार आहेत. नेमके कोणता उमेदवार आहे जो तुमचं काम करू शकतो?
मला वाटतं की नवीन चेहरा पाहिजे संभाजीनगरला आणि मला एक चेहरा इथला दिसतोय तो म्हणजे जीवन राजपूत सर आहे. कारण की त्यांनी बऱ्याच पाठीमागच्या 4 वर्षापासून अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले. मुलांसाठी फ्री हॉस्टेल, जे मुलांचे प्रश्न सोडवते, त्यानंतर आरोग्याचे प्रश्न, शिक्षणांचे ते सोडवतात. कोरोना काळात लोकांना मदत केली आणि आता गेल्या काही वर्षापासून म्हणजे गेल्या काही महिन्यापासून त्यांनी बदल हवा तर चेहरा नवा ह्या टॅगलाईन खाली त्यांनी एक मोहीम सुरू केली. तर ती मोहीम मला आवडली असं वाटतं, कारण की त्यांना वोट केलं पाहिजे, असा नवीन चेहरा पाहिजे.
बरं, नवीन चेहरा पाहिजे. मला एक सांगा, आता तुम्ही सांगितलं स्थानिकचं, आता आपल्याला केंद्रात जायचंय, तर केंद्रातलं जे काही सरकार आहे, 10 वर्षापासून मोदीचं आहे, त्याच्या अगोदर 70 वर्ष काँग्रेसचं होतं.
हो. बरोबर.
तर दोन्ही सरकारचा अनुभव तुम्हाला आला असेल, कोणत्या सरकारच्या काळामध्ये असं वाटतंय की तरुणांचे प्रश्न सुटतायत?
हो. काँग्रेसचं सरकार बऱ्यापैकी तरुणांसाठी काम करत होतं. पेट्रोलच्या किमती हो, गॅसच्या किमती हो, त्याला सबसिडी देऊन ते किमती मॅन्युप्युलेट करत होते. म्हणजे
मोदी सरकारच्या काळात पण उज्ज्वला गॅस योजना आहे, त्यातही सबसिडी दिली जाते.
हो, सबसिडी दिली, पण आज पण लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा मोदीच्या 10 वर्षाच्या पिरियडमध्ये किमती जास्त वाढल्या, भाववाढ झाली. ह्या मुद्द्या थोडे जास्तीचे म्हणजे जास्त चर्चेला येत आहे.
बरोबर आहे. बरं, अच्छे दिन आले का?
नाही, मला तर नाही वाटत अच्छे दिन आले.
मोदी सरकार म्हणते अबकी बार 400 पार.
शक्य नाही.
का?
कारण की तेवढं काम नाही झालं ग्राउंड लेवलला.
मोदीच्या गॅरंटीवर विश्वास आहे का?
नाही.
का?
कारण की मोदीची गॅरंटी बेरोजगार लोकांसाठी काहीच करू शकली नाही.
रोजगार मिळतोय का नाही मिळतोय?
नाही मिळत. कारण की ग्रॅज्युएट आणि ज्यांचं टेक्निकल एज्युकेशन झालं ते आज बेरोजगार म्हणून फिरतायत.
नक्कीच तरुणांचे प्रश्न गंभीर आहेत. बेरोजगारीचे प्रश्न यावरती मुद्द्यावरती तरुण बोलतायत. तुम्ही काय सांगाल, कोणत्या मुद्द्यावर मतदान करायला आवडेल?
माझं एकच मत आहे की हे जे राजकारण चालू आहे हे विकासावर राजकारण चालू झालं पाहिजे. धर्म जात आजपर्यंत आपल्या भारतामध्ये राजकारण हा विषय धर्म जात यामध्येच गुंफलेला आहे. कुठेतरी मला असं वाटतं की हे बदल झाला पाहिजे. जाती धर्माच्या पलीकडे हे विकासावर निवडणुका झाले पाहिजेत. जाती धर्माचा हे मुद्दा पुढे केला जातो आणि नेहमीच आणि विकासावर मत झालं पाहिजे.
बरं बरं, आता विकासावर मत म्हणताय तुम्ही, मोदी सरकार विकास करतंय.
त्यासाठी मला असं वाटतं. विकास म्हणजे काय झालं, विकासाचं असं आहे की जे शेतकऱ्याचे प्रश्न आहेत ना ते तसेच आहेत, विद्यार्थ्याचे प्रश्न तसेच आहेत, बेरोजगारी हा मुद्दा पहिल्यापासूनच आहे, त्याच्यावर काहीच उपाय झाले नाहीत. आणि आजही असं वाटतं की केंद्रातलं सरकार कुठेतरी अपयशी पडतंय आणि त्यासोबत जे प्रश्न आहेत ते तसेच राहतात प्रलंबित.
बरं, मला एक सांगा, शेतकऱ्यांचा प्रश्न म्हणताय तुम्ही, सोयी सुविधा मिळत नाही, पण शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना आहेत, त्या 6,000 रुपये शेतकऱ्यांना खात्यात मिळतात.
मला सर सांगा तुम्ही, 6,000 मध्ये काय होतं आज? आज खताची किमती किती वाढल्यात, औषधाची किमती किती वाढल्यात, महागाई किती वाढली, कुठं शेतकऱ्यांना उत्पन्न किती वाढले, उत्पन्न दुप्पट झाले का? उत्पन्न तसंच आहे ना.
शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळतोय?
भाव सुद्धा मिळत नाही. आता मध्यंतरी निर्यात बंद केली त्यांनी, परत चालू. आता आंदोलन महाराष्ट्रात, त्यांनी गुजरातमध्ये निर्यात चालू केली आणि महाराष्ट्रामध्ये बंद केली. तर कुठेतरी हे सरकार असं वाटतं की हे सरकार फक्त गुजरातपुरतं आहे का पूर्ण भारत देशाचं आहे? जे मोदी सरकार म्हणतो आपण की बऱ्याचशे काही झाले कंपन्या गुजरातलाच नेलेल्या आहेत, रोजगार इथला तिकडे गुजरातला पळवला जातो, GST असेल, प्रत्येक गोष्टीवर GST लावला जातो असतो, महागाई वाढली जाते. तर कुठेतरी वाटतं की महागाई कमी झाली पाहिजे, याबद्दल केंद्र सरकारनं खूप सकारात्मक विचार केला पाहिजे असं मला तरी वाटतं.
मोदी सरकार म्हणतंय अच्छे दिन आले का? मोदी सरकारचे अच्छे दिन आले का 2014 जे त्यांनी सांगितलं?
अच्छे दिनचा त्यांनी जे नारा दाखवला 2014ला अच्छे दिनच्या, पण त्या नावाखाली मला वाटत नाही अच्छे दिन खरंच जे सामान्य नागरिक आहेत त्यांच्यासाठी आले असेल. अच्छे दिन हे उद्योगधंद्यासाठी झाले आहेत. आज ते उद्योगधंद्याचे कर्ज माफ करतात, उद्योगधंदे व्यावसायिकाचे कर्ज माफ करतात. मला वाटतं कुठेतरी हे शेतकऱ्याविषयी हे सरकार अपयशी पडत आहे.
मोदी सरकार म्हणते अबकी बार 400 पार.
अबकी बार 400 पार हा जरी तसा असेल, अजेंडा जरी असेल, तर मला वाटतं की हे जे बाकीचे जे स्टेट आहेत त्यामध्ये मला नाही वाटत प्रतिसाद त्यांना छानपैकी भेटणार आहे.
तरुणांचे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न या तरुणांनी मांडले. आणखी काही तरुण आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. दादा, काय करता तुम्ही?
मी तयारीच करतोय.
स्पर्धा परीक्षेची तयारी करता. बरं, कोणत्या मुद्द्यावर मतदान करायला आवडेल?
मतदानचा आपण विचार केला तर सध्याच्या परिस्थितीमध्ये शेतकरी हा एक असा मुद्दा आहे की जो प्रामुख्याने आपण उचलला जाऊ शकतो. शेतकरी म्हणा, युवक तरुण म्हणा, त्यांना आपण रोजगाराचे साधन उपलब्ध करून दिले तर देशाचा पण त्यामध्ये भर पडेल, विकासामध्ये पण योगदान वाढेल. आणि पण याच्यात काय झालं, शेतीचा, कारण की आपण त्या याच्याशी त्या बॅकग्राऊंडशी रिलेटेड आहे, तर मग शेतीमध्ये थोडा फटका बसलेला आहे.
बरोबर आहे. तुम्ही शेतकऱ्यांशी संबंधित आहे, तुमचे कुटुंबीय वगैरे सगळं.
सिंचन म्हणा,
बरं बरं, मला एक सांगा, 70 वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, 10 वर्षापासून मोदीचं सरकार आहे. कोणत्या सरकारच्या काळामध्ये शेतकरी आणि तरुण समाधानी आहे?
समाधानी तर 60 वर्षापूर्वी जी परिस्थिती होती का, या 10 वर्षामध्ये मोदी सरकारनं तेवढा मात्र ड्रॉबॅक त्यांचा दोष राहिला. कोणाला तरुणांना ते रोजगार जास्त उपलब्ध करून देऊ शकले नाही 10 वर्षामध्ये. त्यांचं एक धोरण राहिलं कोणतं, NDAचं प्रायव्हेटायझेशन, खाजगीकरण, या मुद्द्यावर त्यांनी जास्त भर दिला. पण 2014पर्यंत अशी परिस्थिती नाही म्हणतात, नाही याचं समर्थन करत नाही.
तरुणांचा फायदा झाला नाही झाला. बरं, अच्छे दिन आले का?
आजचे दिन नाही, आजचे दिन अर्धवट राहिले, कारण की ते म्हणले होते आम्ही 15 लाख देऊ, कोणत्या खात्यावर, जनधनच्या, ते पण पोहोचले नाही. आणखी 15 लाख देणार होते.
बरं, अर्धे अच्छे दिन आले तर अच्छे दिन नेमके अर्धे कोणते आले?
आर्थिक कोणती आली म्हणजे थोडेफार आपली जी होती का भाववाढ, म्हणजे जे भाव आता प्रत्येकाच्या मध्ये प्राइसिंग वाढत गेली, महागाई वाढली,
भाववाढ म्हणजे वस्तूंच्या भाव वाढल्या का शेतकऱ्यांच्या मालाला भाव?
शेतकऱ्याच्या मालाला पण भाव आला. कसा आला तो? अगोदर मिळाला म्हणजे अगोदर थोडा कमी होता, 14च्या अगोदर किती असायचं कापसाला पर क्विंटली म्हणा, किती होता शुभम?
भाव मिळाला का? किती होता?
6-7. आता तो कधी कधी फक्त ते भाव हा 7, म्हणजे गेल्या वर्षी 10 पर्यंत गेला ना.
वरती किती आता किती आहे? म्हणजे 1000 रुपये वाढले.
गेल्या वेळेस 10 पर्यंत गेला ना.
सरकारी कापसाला काय भाव होता 2014?
2014 मध्ये कमी होता, मग नंतर वाढत वाढत, हा 7 8च्या दरम्यान, 6 6 आता 7.5, आता 7,500ची रेंज आहे.
किती होता? आता किती आहे? काय मागे पुढे थोडस
म्हणजे आता मग हे आंतरराष्ट्रीय बाजाराचा परिणाम असेल, पण सध्या स्थितीनंतर असं आहे बाबा.